मनमाडमध्ये शिवसेना भाजपा महायुती. मनमाड नगर परिषद निवडणूक 2025मध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी, RPI, people's Republican party तसेच मित्रपक्ष यांची महायुती जाहीर. आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या उपस्थितीत नांदगाव येथील निवासस्थानी भाजपा पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत मनमाड नगर परिषद निवडणूक शिवसेना भारतीय जनता पार्टी व RPI महायुतीच्या माध्यमातून लढणार असल्याचे जाहीर करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे नाशिक जिल्हा उत्तर महामंत्री नंदकुमार खैरनार, नांदगाव विधानसभा निवडणूक प्रमुख पंकज खताळ, माजी नाशिक जिल्हा उत्तर महामंत्री सचिन दराडे, व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दत्तराजजी छाजेड, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, युवासेना जिल्हा प्रमुख फरहान खान, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, मनमाड शहर प्रमुख मयूर बोरसे, युवासेना मनमाड शहर प्रमुख योगेश इमले प्रसंगी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी ह्या पक्षाचे महामंत्री, जिल्हा महामंत्री आणि मनमाड नांदगाव नगरपालिकेचे निवडणूक प्रभारी पक्षाचे, तसेच आदरणीय निवडणूक अधिकारी पंकजभाऊ खताळ, आमचे या पक्षाचे प्रभारी नंदूभाऊ खैरनार, तसेच दराडे साहेब, व्यापारी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दत्तराजभाऊ छाजेड, तसेच आमचे तालुका अध्यक्ष साईनाथभाऊ गिडगे, तसेच युवा जिल्हाध्यक्ष फरहानदादा, तसेच शहर प्रमुख मयूर बोरसे, तसेच उपजिल्हा प्रमुख आमचे सुनीलभाऊ हांडगे आणि आमचे युवाचे शहर प्रमुख योगेश भाऊ इमले, आम्ही सर्वांनी मिळून पक्षाच्या आणि मी आमदार या नात्याने सर्वांनी मिळून आम्ही असं ठरवलं आहे की मनमाडची नगरपालिका ही आम्ही युतीमध्येच, महायुतीमध्ये लढणार आहे. RPI, Shiv Sena आणि भाजप आमची जागा वाटप झालेली आहे आणि उद्या आम्ही फॉर्म भरताना एकत्र जाऊन आम्ही फॉर्म भरणार आहोत महायुतीमध्ये आणि सर्व उमेदवार हे आम्ही आदरणीय राहुलदादा आणि पक्षाचं प्रबळ नेतृत्व गिरीशभाऊ महाजन तसेच आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक प्रबळ लढवणार आहोत आणि 0-33 असा आमचा निकाल लागणार आहे. मी आदरणीय BJPचे जिल्हा महामंत्री आणि निवडणूक प्रभारी नांदगावचे त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही बोला दादा.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, श्री चंद्रशेखर बावनकुळेजी, रवींद्रजी चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन, डॉक्टर राहुलदादा आहेत, आमदार श्री कांदे साहेब आणि माननीय जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये मनमाड आणि नांदगाव या नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीची युती झालेली आहे. या युतीमध्ये आम्ही 100% जय मिळवू. विजय हा आमचाच आहे एवढीच खात्री देतो. युती आमची कायमस्वरूपी टिकेल. विजय होऊ. धन्यवाद.